नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, शैक्षणिक स्वराज यूट्यूब चॅनलवर आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण अभ्यासणार आहोत औपचारिक पत्रलेखन, यामध्ये मागणी पत्र. प्रश्न, पुढील निवेदन वाचा व त्याखालील कृती पूर्ण करा. या ठिकाणी अशा पद्धतीचा पत्रलेखनासाठी प्रश्न असणार आहे. त्याचं लेखन कसं करायचं त्याचं संपूर्ण मार्गदर्शन आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. मित्रांनो, तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा. विद्यार्थी बुक डेपो, एकशे चार, शिवाजीनगर, गाळा क्रमांक तीन, पुणे. या ठिकाणी ॲड्रेस बदललेला असू शकतो. या ठिकाणी दिलेले खास आकर्षण, कोणत्याही पुस्तकावर पंचवीस टक्के सवलत आणि सवलत दिनांक एक ऑक्टोबर ते पंधरा ऑक्टोबर, वेळ सकाळी नऊ ते रात्री नऊ आणि शनिवारी ही ऑफर बंद असणार आहे. या ठिकाणी दोन प्रकारचं पत्रलेखन आपल्याला करायचं आहे. यामध्ये नंबर एक, रसिक वाचक या नात्याने संबंधित व्यक्तीला स्वतःसाठी पुस्तकांची मागणी करणारे एक पत्र लिहा, किंवा दोन, शालेय ग्रंथालय प्रमुख या नात्याने संबंधित व्यक्तीला शाळेसाठी मागवलेल्या पुस्तकावर आधारित सवलत देण्याची विनंती करणारे एक पत्र लिहा. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण क्रमांक एक चं पत्रलेखन समजून घेणार आहोत आणि पुढील व्हिडिओमध्ये आपण क्रमांक दोन चं पत्रलेखन मी तुम्हाला समजून सांगणार आहे. मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ उपयुक्त वाटल्यास लाईक करा, मित्रांमध्ये शेअर करा व तुम्ही स्वतः नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून पुढील व्हिडिओचे अपडेट्स तुम्हाला मिळेल. चला तर मग आता आपण सुरुवात करूया. पत्रलेखन क्रमांक एक, मागणी पत्र, औपचारिक पत्र. पत्रलेखन करताना संपूर्ण माहिती ही डाव्या बाजूलाच आपल्याला लिहायची, लेखकाच्या डाव्या बाजूला नवीन पद्धतीने आपलं पत्रलेखन करायचं आहे. दिनांक दोन ऑक्टोबर दोन हजार चोवीस हा तुम्ही तुमच्या परीक्षेनुसार दिनांक या ठिकाणी बदलू शकता किंवा पत्रातील माहितीच्या अनुषंगाने दिनांक तुम्हाला चेंज करायचा आहे. प्रति माननीय व्यवस्थापक, विद्यार्थी बुक डेपो, एकशे तीन, शिवाजीनगर, गाळा क्रमांक तीन, शिवाजीनगर, चारशे अकरा झिरो झिरो चार. आता हा जो ॲड्रेस आहे हा आपण सुरुवातीला जी जाहिरात देण्यात आली त्या ठिकाणाहून घ्यायचा आहे. विषय पुस्तकांची मागणी करण्याबाबत. त्यानंतर त्याच पॅराग्राफमध्ये खाली महोदय, आजच्या वर्तमानपत्रात आलेली आपल्या विद्यार्थी बुक डेपोची जाहिरात मी वाचली. आपण सर्व पुस्तकावर पंचवीस टक्के सवलत देऊ केलेली आहे. मला पाहिजे असलेल्या पुस्तकांची यादी मी पुढे देत आहे. कृपया मला पंचवीस टक्के सवलतीच्या किमतीमध्ये सर्व पुस्तके घरपोच पाठवण्याची व्यवस्था करावी. टपाल खर्च मी स्वतः देण्यास तयार आहे. तसेच मी पुस्तकांची नावे माझ्या मराठीच्या पाठ्यपुस्तकातून घेतलेली आहे, त्यामुळे त्यांच्या किमती मला माहीत.
तरी सवलत वजा करून येणारी देय रक्कम आणि टपाल खर्च अशी एकूण किती रक्कम होते ते कृपया माझ्या ईमेलला उत्तर देऊन कळवावे. सोबतच आपल्या बँक खात्याचा तपशील देण्यात यावा, जेणेकरून मला देय रक्कम तत्काळ आपल्या बँक खात्यात ऑनलाईन ट्रान्सफर करता येईल. धन्यवाद. मला हव्या असलेल्या पुस्तकांची यादी खालीलप्रमाणे आहे. पुस्तक क्रमांक एक, फकीरा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, बटाट्याची चाळ, लेखक आहे पु ल देशपांडे आणि आसामी प्र के अत्रे आणि अमृतवेल वि स खांडेकर. आणि शेवटी कळावे, त्यानंतर कॉमा, आपला नम्र कॉमा आणि इथं कधीच आपलं स्वतःचं नाव लिहायचं नाही. अननोन नाव अ ब क, शनिवार पेठ, पुणे चारशे अकरा झिरो झिरो चार आणि काल्पनिक ईमेल ॲड्रेस या ठिकाणी टाकायचा आहे. मित्रांनो, या पद्धतीने पत्रलेखन केल्यास आपल्याला या पत्रलेखन सदरामध्ये पैकीच्या पैकी गुण नक्की मिळतील. धन्यवाद व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. तुम्हाला अशाच नवीन व्हिडिओचे अपडेट्स मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, व्हिडिओ मित्रांमध्ये सुद्धा शेअर करा. आपण पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओमध्ये नवीन पत्रलेखन घेऊन. धन्यवाद.